नमस्कार. अवकाळी पाऊस म्हटलं की त्यात सगळ्यांचीच दानादान उडते. वादळ वाऱ्यांसह बरसणारा पाऊस हा फक्त नुकसानीचाच मानला जातो. या पावसाचा कशासाठीच फायदा होत नाही. व्हिडिओमध्ये नेमकं काय घडलं आहे ते पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. वादळ वाऱ्यासह बरसणारा पाऊस म्हणजे तोट्याचा. सगळ्यात मोठं नुकसान म्हणजे ते आंब्याचं होतं. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा वेळी ज्यांनी लग्नकार्य ठेवलं आहे अशा लोकांची यात दानादान उडते. बऱ्याच वेळा तर अक्षरशः लग्न कार्यासाठी घातलेले मंडपसुद्धा वाऱ्याने उडून गेलेले आहेत. त्याचे व्हिडिओसुद्धा तुम्ही सोशल मीडियावर पाहिले असतीलच. या viral व्हिडिओमध्ये मात्र या अवकाळी पावसाने चक्क नवरदेवाला उचलून नेण्याची वेळ आली आहे.
अरे इकडे थांबा रे.
इकडे. अय, गौरव, गौरव, अरे गौरव, अरे यार पांचाली पुढे.
बोल ना.
चला ते बरोबर आपण.
अरे इथे घरी आहे आहे, थोडं जाऊन फोन लावतोय.
अरे बाप, वऱ्हाड.
बर.